ठोक वार्तांकन ठोक बातमी सतीश भोसलेला गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईची धमकी त्याच्या घरातही सापडले शिकार करण्याचे घबाड भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेला सतीश भोसले उर्फ खोक्या यांना अनेक हरणांची शिकार केल्याची माहिती पुढे आली आहे हरणासह मोराचीही त्यानं शिकार केल्याचा संशय असून याबाबत पोलीस तपास करत आहेत आता या खोक्याला लॉरेन्स बिश्नोई नावाच्या फेसबुक अकाउंट वरून धमकी आलेली आहे खोक्यानं शिकारीवरून गावातील बापलेकाला मारहाण केल्याचं प्रकरण समोर आलंय यातच आता खोक्याला थेट लॉरेन्स बिश्नोई कडून धमकी दिल्याचं बोललं जात आहे लॉरेन्स बिश्नोई नावाच्या एका फेसबुक अकाउंटवरून खोक्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे फेसबुक पोस्ट मध्ये म्हटलंय की बीड पोलिसांना माझी विनंती आहे की त्यांनी लोकप्रतिनिधी असलेल्या सुरेश दस यांचा कार्यकर्ता सतीश भोसलेला लवकरात लवकर अटक करावी मी त्याला शिक्षा देईनच परंतु त्याला लवकरात लवकर टाका आमचं दैवत असलेल्या हरिनाने काळविटाची शिकार करून त्याची तस्करी केली त्यामुळे तो माफीच्या लायक नाही असं फेसबुक पोस्ट मध्ये म्हंटलय खोक्या घरी सापडलं शिकारीचं घबाड याबाबत वन विभागानं देखील दखल घेऊन वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दखल झाले आणि त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली त्यानंतर सतीश भोसले उर्फ खोक्याच्या घरी वन्यजीवांच्या शिकारीचं घबाड सापडलंय धारधार शस्त्र जाळी वाघूरचा अनेक गोष्टी वन विभागाला आढळून आल्या प्राण्यांचे मांस देखील पोलिसांना आढळले जिल्हा वन, वन अधिकारी अमोल गरकळ यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ही धाड टाकली होती दरम्यान वन विभागाला उशिरा जाग आल्यानं वन्यजीवप्रेमींनी संताप व्यक्त केलाय महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा